नमस्कार, मी श्रुती. आपण पाहत आहात letsupp मराठीचं live bulleting. यामध्ये आपण दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत आजच्या दिवसभरातील या महत्त्वपूर्ण 5 बातम्या. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण आता पदवीधर विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घेण्यासाठी एक मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात राज्याचे उच्च शिक्षण मंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता पुढील प्रवेशासंदर्भात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी बोर्डाच्या निकालावरच आता कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखेंच्या विद्यार्थी प्रवेश घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर व्यावसायिक आणि पारंपरिक अभ्यासक्रमाच्या CETचे धोरण देखील जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यामध्ये दिली आहे. यासाठी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढल्याने महाविद्यालयांना तुकड्या वाढवण्याची मागणी करण्याचे पत्र देखील देण्याचे आदेश यावेळी शिक्षण मंत्र्यांनी दिले आहेत. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे ही देखील बातमी विद्यार्थ्यांसंदर्भात आहे किंवा MPSCच्या उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता MPSCची 11 एप्रिलला होणारी संयुक्त परीक्षा ही आता 4 सप्टेंबरला होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने 11 एप्रिल 2021 रोजी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पुढे ढकलण्यात आलेली ही परीक्षा आता 4 सप्टेंबर 2021 रोजी घेण्याचा निर्णय महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतला आहे. याबाबत परिपत्रक काढून आयोगाकडून विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता MPSCच्या विद्यार्थ्यांना अनेक दिवसांपासून वाट बघत असलेली ही परीक्षेची घोषणा झाल्यानंतर काहीसं आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे केंद्रीय कॅबिनेटमध्ये एक महत्त्वाचं विधेयक मंजूर झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून किंवा गेल्या काही वर्षांपासून राज्य आणि केंद्रामध्ये मराठा आरक्षणावरून सतत टोलवाटोलवी सुरू होती. या संदर्भातच आता राज्यांना देखील SEBC सारखे नवे प्रवर्ग निर्माण करण्याचे अधिकार देण्यात येतील असं एक नवीन दुरुस्ती विधेयक कॅबिनेट मंत्रिमंडळाने मंजूर केलं आहे. यामध्ये या अगोदर न्यायालयाने या निकालात ज्या 2-3 मुद्द्यांवर आरक्षण नाकारले होते त्यातील हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की केंद्राच्या अखत्यारीतला हा विषय असल्याने राज्यांना या संदर्भात बदल करण्याचा अधिकार नव्हता. मात्र आता या घटना दुरुस्तीनंतर 102व्या घटना दुरुस्तीनंतर म्हणजेच राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या स्थापनेनंतर SEBCचे नवीन प्रवर्ग निर्माण करण्याचा अधिकार अगोदर फक्त केंद्रालाच होता, जो आता राज्याला देखील असणार आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणासंदर्भात देखील काय हालचाली होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे रामभक्तांसाठी मोठी बातमी. अयोध्येत निर्माण होत असलेलं प्रभू श्रीरामांचं मंदिर आता 2023 पर्यंत पूर्ण होण्याचे संकेत मिळत आहेत किंवा अशी 2023 पर्यंत रामभक्ताचा श्रीरामांचं दर्शन घेऊ शकणार आहेत. गेल्या वर्षी 5 ऑगस्ट 2020ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कामाचं भूमिपूजन केलं होतं. त्यानंतर या कामाला मूर्त स्वरूप देण्यास सुरुवात झाली आणि आता मंदिराचं बांधकाम राम जन्मभूमी तीर्थ क्षेत्र ट्रस्टकडून देणग्या देखील गोळा केल्या जात आहेत. त्याचबरोबर या रामभूमी मंदिर निर्माणाची समिती बांधकाम समितीकडून काम होत असून जुलैमध्ये झालेल्या कामावर या बांधकाम समितीकडून चर्चा करण्यात आली. यावेळी 2025च्या अखेरीस हा संपूर्ण परिसर विकसित होईल, तर 2023 पर्यंत रामभक्त श्रीरामांचं दर्शन घेऊ शकणार असल्याची माहिती मिळत आहे. यानंतर जी बातमी आहे ती म्हणजे टोकियो ऑलिम्पिकमधून. आजचा दिवस भारतासाठी टोकियो ऑलिम्पिकमध्ये अविस्मरणीय दिवस ठरला, कारण यावेळी महिला बॉक्सिंगमध्ये बॉक्सर लवलीनानं इतिहास रचला आहे. तिने सेमीफायनलमध्ये तिचा पराभव झाला, मात्र तिने देशासाठी कांस्य पदक जिंकलं आहे. त्याचबरोबर पुरुषांच्या भालाफेकमध्ये भारताचा नीरज चोप्रा याने जबरदस्त कामगिरी करत अंतिम फेरी गाठली आहे. तिकडे अ गटात समावेश असलेल्या नीरजने पहिल्याच प्रयत्नात अंतिम फेरीचं तिकीट पक्क केलं आहे. त्याचबरोबर फ्री स्टाईल कुस्ती प्रकारामध्ये 57 किलो वजनी गटामध्ये भारताचा कुस्तीपटू रविकुमार दहिया याने देखील अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर कझाकिस्तानबरोबर कुस्तीपटू नुरिस्लॅम एवेन याचा पराभव त्यानं केला आहे. तर दुसरीकडे भारतीय महिला हॉकी संघाने देखील उपांत्य फेरी गाठत टोकियो ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचला आहे. मात्र त्यानंतर त्यांचा अर्जेंटिनाने त्यांचा प्रवास रोखला आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये अर्जेंटिनाने भारताला 2-1 असा पराभूत केलं आणि अर्जेंटिना फायनलमध्ये धडक घेतली आहे. आता भारताची लढाई ही कांस्य पदकासाठी असेल, ती ग्रेट ब्रिटनशी ही लढत होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आजचा दिवस हा टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी एक अविस्मरणीय दिवस ठरला आहे. तर या होत्या या दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्या. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर सविस्तर माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.